नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Bharatiya Janata party Akola जिल्ह्याच्या वतीने सरकारच्या विविध योजनांचा जाहीरनामा. भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारचे मानले जाहीर आभार. राज्यातील महायुती सरकारने शेतकरी, वारकरी, युवा, मातृशक्ती, ज्येष्ठ नागरिकांना यांना समर्पित अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात व उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने अर्थमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर करून महाराष्ट्राला गतिशील करण्याचा संकल्प केला आहे. महिलांच्या सन्मानार्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व अन्नपूर्णा योजना, वारकरी दिंडीला 20,000 रुपये व शेतकऱ्यांना मोफत वीज व राज्यातील 10 लाख युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार व ज्येष्ठ नागरिकांच्या साठी तीर्थ योजना जाहीर करून विविध घटकांना न्याय देऊन सबका साथ सबका विकास विश्वासाने महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीने अर्थसंकल्प असल्याचे सांगून राज्य सरकारचे अभिनंदन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी 6 जुलै रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केले. आयोजित पत्रकार परिषदेत खासदार अनुप धोत्रे, अकोला जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंत म्हसने, माजी महापौर विजय अग्रवाल, भाजपा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी, कृष्णा शर्मा, माधव मानकर, संजय गोटफोडे, देवाशिष काकडसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणून राहिलो. प्रति महिना 1500 रुपये देण्याचं आपण घोषित केलं आणि हे करत असताना 46,000 कोटी रुपयाची तरतूद दरवर्षी आपल्याला करावं लागणार आहे. परंतु जेव्हा आपण वेलफेअर स्टेट म्हणतो, कल्याणकारी राज्य, तेव्हा आपण त्याच्या तरतुदीचीही व्यवस्था करून पुढे जाऊन राहिलो. लेक लाडकी योजनेतून आपण मुलीच्या जन्मापासून तर 18 वर्षापर्यंत 1,01,000 रुपये देऊन राहिलो. आता 21 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंत दर महिन्याला आपण 1500 रुपये देणार आहे. आणि या व्यतिरिक्त शासकीय दस्तावेजांवर आता ज्यांचा जन्म 1 जानेवारी 2024 नंतर झाला अशा सर्व लोकांना शासकीय दस्तावेजावर आईचे नाव टाकणे बंधनकारक आपण केलेले आहे. हाही एक प्रकारचा मातृशक्तीचा सन्मानच आहे. आपण पिंक ई रिक्षा नावाचा एक प्रकल्प हाती घेऊन राहिलो. 17 शहरांमध्ये 10,000 महिलांना आपल्या ज्या ऑटो रिक्षा असतात त्या रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य आपण देऊन राहिलो आणि त्याच्या पोटी 80 कोटी रुपयाची तरतूद आपण अर्थसंकल्पात केली. याच्या व्यतिरिक्त आपला जर विशेषतः आपला पश्चिम विदर्भाचा विचार आपण जर केला तर तुम्हाला माहीत आहे, मुलीचं असो की मुलाचं लग्न, माणसाची 15-20 वर्षाची कमाई ते एका लग्नात जाते. सामूहिक विवाहात लग्न करतो म्हटलं तर त्याच्यामध्ये तरतुदी इतक्या तुटक्या होत्या की तिथे एकदमच गरिबीत लग्न अशा पद्धतीची भावना वधू आणि वरामध्ये येत होती. आणि म्हणून सामूहिक विवाहामध्ये नोंदणी करून तिथे लग्न करण्याची एक ते परंपरा 10-15 वर्ष आधी सुरू झाली होती. काही प्रमाणात त्याला प्रतिसाद इतका इतक्या भेटत नव्हता झाला. आणि म्हणून शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह याच्यासाठी आपण पहिले जे 10,000 रुपये देत होतो त्याला आता 25,000ची आपण वाढ केली आहे, तशी तरतुदी केली आहे. आणि त्या माध्यमातून कुठेतरी सामूहिक विवाहामध्ये जर गरजू आणि काही प्रमाणात हलाखीची परिस्थिती असणारे किंवा पुरोगामी लोकांनी जर विवाह केले तर मला वाटतं की ह्या लग्नात जो खर्च होतो आणि त्याच्यातून जी आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी 5-10 वर्ष समोरचे जातात, तर समोरचे काय तुमच्या आमच्यासारख्याची तीच परिस्थिती आहे. ज्या ज्या पद्धतीनं समाज आपल्याकडे पाहते तसं लग्न करावं लागतं, परंतु नंतर 5-6 वर्ष फार वाईट जातात. आणि म्हणून हे खूप चांगली योजना शासनाने आणलेली आहे. याच्या व्यतिरिक्त महिलांकरिता नवीन रुग्णवाहिका आपण घेऊन आलो, कर्करोग तपासणीकरिता साधनसामुग्री, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा इत्यादी प्रकरणी 1 लाख रुपयाचा लाभ, लखपती दिदी, मुलींना मोफत उच्च शिक्षण अशा अनेक योजना आपण जाहीर केल्या. राज्यातील शेतकऱ्यांना संपन्न समृद्ध करण्याकरिता बी बियाणे थेट अनुदान, सिंचन सुविधा, आधुनिक तंत्रज्ञान वापर, शेतीपूरक उद्योजकांना प्रोत्साहन, शेतमालाचे मूल्यवर्धन, शेतमाल साठवणूक, बाजारपेठेची उपलब्धता याच्यासाठी आपण 100 कोटीची तरतूद केली आहे. आपण 2023-24 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी, 1 रुपया पीक विमा, गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान अशा विविध योजना आपण काढल्या आहेत. 2000 आता जे लक्षवेधी आपली लागली त्याच्यावर दोन मंत्र्यांनी उत्तर दिलं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.